गाईज, फक्त हा व्ह्यू दाखवण्यासाठी तिथे मागे थांबलेलो, म्हणजे जरा दिवाळीची लाइटिंग वगैरे. हॅप्पी दिवाळी, शुभ दीपावली. चला लाइटिंग खपली, आपण राईड कंटिन्यू करू. And welcome to the new blog. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी चाललो आहे Nashik ला एका मंदिरात. त्या मंदिराचं नाव आहे सर्वतीर्थ जटायू मंदिर. अरे यार, ही क्रॉसिंग आहेच का परत? यांनी तर जिना आराम केलाय रे. आता आपण लागलोय पडघा हायवेला. आधी एकदम असं थोडा अंधार अंधार होता ना, त्याच्यासाठी मग काय व्हिडिओ शूटच नाही केली. काय शपथ, इथे ट्रॉफिक आहे काय? तर टोल तिथे, टोलपासून ट्रॉफिक इथे. ट्रॉफिक नाही पण गाड्या वगैरे नीट चालवत नाही ना त्याच्यामुळे. आता इथे हा पडघा टोल आहे, आपल्याला काय टोल द्यायचा नाही. आपण इथनं साईडनं डायरेक्ट सुम करून निघून जाऊ. हा रस्ते रस्ते रस्ता फक्त चांगला पाहिजे. आणि आता 130 किलोमीटरची राईड आहे. माझा तर विचार चालला कुठे ब्रेक नाही घ्यायचा नाही, फक्त एक नाश्त्यासाठी ब्रेक घेतला तर घेऊया. घाटात ट्रॉफिक केवढी आहे बघा. ही कुठपर्यंत अशी ट्रॉफिक आहे? मागे तर दोन ॲक्सिडेंट बघितलेले, एक तर ट्रक पलटी झालेला होता आणि एक बस होती तिला पूर्ण आग लागलेली. आणि या बसमुळे, या बसला काहीतरी झालं आहे त्याच्यामुळे ही ट्रॉफिक लागलेली आहे. आता बघू इथून पुढे क्लिअर होते का. अजून तर कसारा घाट लागला पण नाही.
नाही, त्या बसमुळेच ट्रॉफिक होती, बस खराब झालेली त्याच्यामुळे तिथे ट्रॉफिक होती. आता आलोय पुढे, आता इथून कसारा घाट लागेल. आणि हे पुढे दोन बाईकवाले आहेत, त्यांच्याबरोबर तो बघ, हे टर्न बघा आता, टर्न कसा आहे तो, हे असा टर्न डायरेक्ट एक साईडला घुसला, त्यांच्यापासून सांभाळून राहायला लागेल. हे झाले बसवाले झाले. आणि आतापर्यंत आपली 200 किलोमीटर गाडी चालली, टँक फुल केल्यापासून 400 पार केली पाहिजे, 400च्या पुढे चालली पाहिजे असं मला वाटतंय. हे बघ, फोनवर फोनवर बोलत चाललाय. हे मामा फोनवर काय बोलतो? ॲक्सिडेंट झाले त्या. इतर एक आता शॉर्ट राईड आहे, टेस्ट राईड, याच्यानंतर आता एक लॉंग राईड करायची आहे. 4 तारखेपासून चालू होणार आहे लॉंग राईड. हा ग्रुप आहे एक पूर्ण. 4 तारखेला सांगेनच तुम्हाला काय कसं कुठे अपडेट, इन्स्टाला अपडेट येईल, तर इन्स्टाला फॉलो करून ठेवा. इथे ID येतो स्क्रीनवरती, Mr velayder आपला इन्स्टाचा ID आहे, फॉलो करून ठेवा आणि यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब पण करा. आता आपण इथून अर्ध्या तासात पोचूया सर्वतीर्थ जटायू मंदिरात. सर्वतीर्थ जटायू मंदिराशी रामायणाशी रिलेटेडच मंदिर आहे तो पूर्ण. आणि मामा इथे थांबलेले आहेत. मामांनी कोणाला थांबवलं? आता हाय आपण Nashik इथनं अजून 100 किलोमीटर आहे. सूर्य बघा आता सूर्य उगवतोय, अजून पूर्ण उजेड झालेला नाही आहे. सूर्य उगेल आता, मध्येच कुठे तरी थांबून त्याचे शॉट्स घ्यायला लागतील. आणि रस्ता मधी मधी कुठे कुठे खराब आहे, पॅच आहेत, त्याच्यामुळे अशी गाडी फास्टमध्ये असली ना की परत स्लो करायला लागते. आणि आपल्याला गाडीचा मायलेज चेक करायचा आहे, म्हणजे एका फुलमध्ये किती चालते. तर जेव्हा म्हणजे पेट्रोल फुल केलेला ना तेव्हा ट्रिप सेट करून ठेवलेली, तिथे 160 आता चालले आहे.
आता आपली येऊन जाऊन 260-270 किलोमीटरची राईड आहे. तर बघू आपली म्हणजे तेवढा ॲव्हरेज देते का. आता कंपनी तर 40-45चा क्लेम करते, तर बघू आपल्याला आज मायलेज किती भेटतं. तेच बघण्यासाठी मी पेट्रोल नाही भरला पूर्ण, नाही तर अजून भरणार होतो. आता जेव्हा संपेल ना तेव्हा भरू. आता ही एक पहिले अल्ट्रा प्लसमध्ये ठेवलेला, त्याच्यात ना नीट असा येत नव्हता. आता एकदम मॅक्स व्ह्यू केला आहे. त्याच्यामध्ये बघा बाईकचं पूर्ण हँडल वगैरे दिसत आहे. अरे बाबा, अरे दादा, कैसन बा गाडी चला बा. हा हा, अरे गाड्या एवढ्या फास्ट चालवतात ना, कसे कसे कुठून बिठून घुसतात. आणि आधी तिथे कंटेनर वगैरे आहेत. जिथं चाललो असते असते आपल्याला मायलेज पण चेक करायचं आहे. आतापर्यंत 220 चालले आणि अर्धी टाकी संपली आहे. 400 प्लस झाली पाहिजे बस. हे बघ गाडीवाला बघ, अरे भाई रस्ता आहे का पुढे जायला? होईल रस्ता माहिती आहे मला, पण होणार आहे, पण जरा धीर घे ना. आता इथून पुढून ना पुढे गेल्यावर एक मनकर फूड मॉल आहे, तिथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे आणि गावात जायचं आहे. कधी तो मनकर फूड येतोय. सकाळी 6 वाजता निघलेलो, 6ला म्हणजे 5:30ला का 5:40ला काहीतरी निघलेलो घरातनं, आणि आता 8:30 वाजल्यात. अजून इथून पुढे अर्धा तास लागेल जायला, म्हणजे 9 वाजेपर्यंत तिथे पोहोचू. आणि मग त्याच्यानंतर तिथे दर्शन वगैरे घेऊ, मंदिराचा एक ओव्हरव्ह्यू देऊ, म्हणजे मंदिराबद्दल थोडीशी माहिती. आता आहे आपण Nashik इथनं अजून 100 किलोमीटर आहे.
इकडे ना असं मॅप वगैरे लावायची गरज नाही, रस्ता सरळ सरळ आहे आणि असे साईन पण आहे तिकडे, म्हणजे लिहिलेलं पण आहे आणि असे बोर्ड पण आहेत प्रत्येक ठिकाणी. आणि हा थोडा जंगल जंगल एरिया आहे, पण रस्ता चांगला आहे इथला. आता मागे असे टर्न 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 येत होते, तेच दाखवण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ ऑन केले. बघ बघ भाई, आता आपल्याला राईट घ्यायचा आहे इथून, हे लेफ्ट घ्यायचा आहे, लेफ्ट. सर्व तीर्थ टाकेद. हे रस्ता खपला आला, आता चांगला रस्ता आहे का नाही पुढे? आहे आहे थोडाफार. हे मंदिरात जायला रस्ता कुठून आहे? हे रस्ता बघा, फक्त बाहेर बाहेरच सोय, इथे आतमध्ये चांगला नाही करून ठेवला.
नारळ घेऊन जा. घ्या ना एखादा नारळ.
भाई नारळ बिरळ नको. कावळे बघा केवढे आहेत. कॅ कॅ कावळ्यांचा आवाज चालू आहे. इथे जटायू मंदिर आहे, इथे शिवलिंग आहे. हा तुला नाही माहित? इथेच राहतो ना मग?
तिकडं टाकेच्या वर तिकडे बांबूवाडे.
कुठे तिकडं? आम्ही इथलाच आहेस ना जवळचा? काय तुझा? साईनाथ. जय श्रीराम. पण आता लॉक का असं लावून ठेवलं काय समजत नाही. खोलू शकतो आपण त्याला. अरे हा खोलू शकतो.
जय श्रीराम. इथे पण एक मूर्ती होती, खंडित झाली वाटतं. आपण आता इथे आहे सर्वतीर्थ जटायू मंदिरात. तर इथे एका पक्षाला देवत्व प्राप्त झालेलं. इथली अशी स्टोरी आहे, म्हणजे रामायणाशी रिलेटेड स्टोरी आहे. जेव्हा सीतेमातेचं हरण करून रावण घेऊन चाललेला तेव्हा जटायूनी रावणाशी म्हणजे रावणाला थांबवण्याचा प्रयत्न केलेला जटायूनी, पण ते काय थांबवता आलं नव्हतं त्याला. तेव्हा रावणाने जटायूचे दोन्ही पंख कापून टाकले होते आणि त्याच्यानंतर जटायूला इथे मोक्ष दिला. तर जटायूनी असे सांगितलेलं रामाला की मला मोक्ष पाहिजे, आणि रामाच्या <laughs> मांडीवर त्याला मोक्ष पाहिजे होता आणि गंगेचं पाणी प्यायचं होतं. तर ते गंगेचं पाणी प्यायचं होतं तर रामाने इथे बाण मारला होता आणि Ganga उत्पन्न झाली होती त्यातनं. आणि ते पाणी आता तुम्हाला मागे बोललो बघा तिथे मगाशी की रामाने बाण मारलेला आणि तिथनं Ganga उत्पन्न झालेली. तो झेंडा आहे ना तिथे बाण मारलेला आणि तिथूनच ते पाणी येते. हे बघा, हे पाणी येत आहे ना, हे त्याचंच आहे.
इथं बाण मारेल आहे रामाने, तर सगळं तीर्थाचं आहे. हे जटायू मंदिर आहे, ते रामाचं मंदिर आहे. मनकामनेश्वर गुरु महाराज देवी मंदिर, दत्त मंदिर आहे. सगळं तीर्थाचं आहे. रामाने स्वयं जटायूला सांगितलं, म्हणजे मी जातचा गिधाड आहे, आता मी चाललो, त्यांना हे म्हणे मला मुक्ती पाहिजे. मग स्वयं रामाने 13 दिवस राहून आणि जटायूचं हे सगळं इथं केलं. मग इथं मूर्ती आहे आज उभी, तर इथंच सगळं अग्निदाग दिला, सगळं केलं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अग्निदाग देतात, जे गिरीपुरी राहतात त्यांना हे करतात, हिंदूमध्ये अग्निदाग देतात असं आहे. आणि हे सगळं तीर्थ आहे. प्रयागराज राजाचा राजा प्रयागराज, तो नंतर आला, त्याला अभिमान गर्व जास्त होता म्हणून ते नंतर आला. हां, आणि इथं सांगून की आपल्या मनामध्ये भावना ठेवायचं, काळाचं नाही भावना ठेवली तरी देव करणार आहे. देवाने स्वयं पूजा करून त्याला साक्षी मानून ठेवलं होतं. पहिले 5 किलोचं होतं, परत विधी मार्ग करून 3 किलोचं ठेवलं गेलं.
भाई इथे बघा वटवाघूळ आहेत, दिसले का? हे बघ वटवाघूळ.
त्या जटायू पक्षाने रामाला असं सांगितलेलं की माझा सर्व विधी कर आणि मला मोक्ष दे. आणि गंगेचं पाणी प्यायचं होतं, तर इथे मी मगाशी तुम्हाला दाखवलं, इथे झेंडा आहे ना, तिथे रामाने बाण मारलेला आणि ते पाणी इथे येतं. हे करून ठेवलं आहे, म्हणजे त्याला कुंपण घालून ठेवलं आहे. आणि तिकडे आपण स्नान वगैरे करू शकतो. इथे मंदिर आहे जटायूचं, हे इथे प्रयागराज. आणि इथे असा शिवलिंग आहे गुप्तेश्वर महादेव, की त्याच्यातला आता तो गोटा असतो तो आपण काढला की काढायचा आणि तिथे जाऊन त्याचा अभिषेक करून आणून परत त्याच्यात ठेवायचा गायमुखामध्ये. मग आपल्या मनातील काही इच्छा वगैरे असतील ना त्या पूर्ण होतात. आणि रामाने जटायूचे पूर्ण विधी इकडे केलेले, 13 दिवस राहून इथे पूर्ण जटायूचे विधी केले आणि जटायूचं इथे मंदिर बांधलं.
मग आम्ही आदिवासी तर मग आम्हाला तर घड्याळ, तुम्ही घड्याळ हात किती वाजले? हा, आमच्या जवळ घड्याळ नाही, आम्हाला टाइम नाही. आणि आम्ही खरं सांगू का त्याला? तो आपल्याला खरं नाही सांगत. मग हात कायला ठेवल्यात कापायला?
कोण खरं नाही सांगत.
काय माहिती, जाऊन विचारा.
जय श्रीराम.
पूर्ण धरत रामकृष्ण हरी.
हा, आता दर्शन घेऊन निघलोय सर्व तीर्थ जटायू मंदिरातून. आता चाललो घरी. मध्ये फक्त फोटोशूट करायचं आहे, फोटो काढणार आणि मग घरी जाणार. आणि फोटो अपलोड करणार आहे इन्स्टाला, तर इन्स्टाला फॉलो करा आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा. येताना तिकडच्या रोडने आलेलो दुसऱ्या, आता जाताना दुसऱ्या रोडने चाललो आहे. हा रोड तरी चांगला पाहिजे. येताना पहिले चांगला होता, त्याच्यानंतर खराब झाला. मी बोलत आलो ना की रोड चांगला आहे चांगला आहे, अरे भारी आहे भारी आहे <laughs> असं बोलत बोलत तारीफ केली आणि मधीच नंतर खराब झाला. पूर्ण लास्टपर्यंत खराब होता. असा पण रोड नव्हता आहे पूर्ण, म्हणजे असे खडी दगडं वगैरे असं. आता हा रस्ता लागला एकदम चांगला. मग असे तिकडनं गेलेलो ना, तो एक टर्न घेतलेला बघा तिथून, तो बोललो संदन व्हॅलीला वगैरे जायचा रस्ता आहे तो. आणि हा तर पहिले मध्ये, आता मध्ये थोडा होता खराब, पण आता आहे चांगला. आता इथून आपण पहिले कसारा इगतपुरीला पोचणार, मग त्याच्यानंतर कसारा, मग त्याच्यानंतर आसनगाव, शहापूर वगैरे करत करत घरी. राईडला मजा येते.
आणि आज आपल्या गाडीचा मायलेज आता थोड्या अजून 30 किलोमीटर चालली ना तर 300 होईल. अजून आहे अर्धी टाकी आहे, बघूया अर्ध्या टाकीमध्ये अजून किती चालते तोपर्यंत. पण हिचा असा प्रॉब्लेम पण असा आहे या गाड्यांचा की या 2 लिटरपेक्षा कमी फ्यूल ठेवू नाही शकत, नाही तर ते फ्यूल इंजेक्टर जायचा वगैरे चान्सेस असतो, म्हणून रिस्क घेत नाही. पण बघू एकदा मायलेज तर काढलंच पाहिजे ना, त्याच्यानंतर बघू. रस्ता तर बघा, तर इकडची लोक जरा डेंजर आहेत, कशा पण गाड्या चालवतात, एवढ्या फास्ट गाड्या चालवतात ना. मुंबई, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, घोटी आहे. त्र्यंबकेश्वरला जायला पण इथूनच रस्ता आहे आणि पुढे जाऊन कुठेतरी टर्न वगैरे असेल. आणि मुंबई आपला सरळ सरळ आहे. तर आता कसारा घाट सोडला आहे. अरे अरे रस्ते मध्ये मध्ये बंप येतात ना, बंप. आणि जाताना तर असं वाटत होतं की खूप टाइम लागतो, खूप टाइम लागतोय, आणि येताना खूप असं पटापट येतं. दर टायमाला म्हणजे प्रत्येकाबरोबर होतच असेल असा, ज्याच्या ज्याच्याबरोबर होतं असं त्यांनी कमेंट करून सांगा की असं होतं का कधी. म्हणजे आपण कुठे आपल्याला कोणत्या ठिकाणी पोचायचं असतं, घरातनं आपण तिकडे चाललो असतो तेव्हा असं वाटतं आपल्याला की खूप टाईम लागला आहे, आणि जेव्हा तिकडनं घरी येत असतो तेव्हा असं वाटतं यार पटापट पटापट चाललो आहे. आता तसंच फील होतं, कारण की असं वाटतं पटापट पटापट येतोय. रस्ता पण चांगला भेटला, मध्ये मध्ये ठिकाणी थोडा खराब होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर गाईज आता आणि आपण इथे ब्लॉगला एंड करूया.
आणि भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग पण आता लवकरच येईल, लवकरच म्हणजे 5-6 तारखेपर्यंत येऊन जाईल. आणि हा ब्लॉग पण आता लवकरच अपलोड करून टाकतो. तर चला गाईस, बाय बाय, टाटा. आपण बाईकवरच ब्लॉग चालू केलं ना, बाईकवर आधी चालू केलं आणि बाईकवर ब्लॉग आपण एंड करतोय. Bye bye.